नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण एका विशेष महाघोटाळ्याच्या विषयावर बोलणार आहोत आणि तो महाघोटाळा ईव्हीएम या मशीनचा आहे. कारण बरेचशा ठिकाणी नाशिकला वंचित आघाडीचे एक उमेदवार होते, त्या उमेदवाराच्या घरातले 65 मतदान आहेत आणि त्याच्या मित्रमंडळीचे सर्व मिळून 350 मतदान मला मिळाले पाहिजेत असं त्यांचं मत आहे. पण महापराक्रम करणारी ही ईव्हीएम मशीन, या मशीननं त्या उमेदवाराला 4 मतदान दिले, 4. मग हे मशीन सेट कसे केले असेल, काय नेमका प्रॉब्लेम काय? बरेचशा ठिकाणी असा गोंधळ झालाय, एवढा मोठा गोंधळ झालाय की महाराष्ट्रामध्ये 5 कोटी 70 लाख मतदान झालंय. ही 20 तारखेला झाले. हे 20 तारखेला मतदान किती झालं? 5 कोटी 70 लाख. आणि 23 तारखेला मोजलं जात आहे 7 कोटी 70 लाख. आता प्रश्न पडतोय की 2 कोटी मतदान आलं कुठून? किती मोठा प्रश्न आहे, ही जनतेला चक्रावून टाकणारा प्रश्न आहे. कित्येक शास्त्रज्ञांनी म्हणा किंवा त्या मशीनमध्ये माहिती असणाऱ्या इंजिनियरनी याचा विचार केला. 400 बुथावर 100-100 मतदान वाढवले, असे 400 बूथ आहेत म्हण, तिथं 40,000 मतदान अधिकच झालं. मग असे प्रकार पूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत. कुणाचाच कुणाला मेळ नाही. धुळे जिल्ह्यामध्ये एका मतदारसंघामध्ये चांगला सहकार क्षेत्रामधला संस्थान उमेदवार निवडणुकीला उभारला.
त्यांच्या गावातले 70% लोक त्यांच्या संस्थेमध्ये कामाला आहेत आणि त्या गावामध्ये त्या उमेदवाराला झिरो मतदान मिळतं, झिरो. किमान 100, 150, 200 काय जे मिळायचे ते मिळेल, पण झिरो मिळाला, झिरो. हे प्रकार फार मोठा आहे आणि या विषयावर 2च दिवसापूर्वी पुण्यामध्ये एक क्रांतीची ठिणगी पडली आणि ती क्रांतीची ठिणगी टाकली ज्येष्ठ समाजसेवक, चांगल्या पद्धतीचे नेते, सामाजिक नेते बाबा आढाव यांनी आत्मक्लेश पर उपोषण 3 दिवस केलं आणि देशाला जाणवून दिलं की माझ्या आयुष्यामध्ये अशी निवडणूक मी कधीच पाहिली नाही आणि एकतर्फी मतदान झुकल्यालं मी कधीच पाहिलं नाही, म्हणून मला वाईट वाटलं, मनाला आत्म्याला वाईट वाटलं, म्हणून आत्मक्लेश हे उपोषण त्यांनी केलं. बरेचसे नेते त्यांना भेटाय गेले, शरदचंद्रजी पवार गेले, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांचं अभिनंदन केलं की 95 वर्षे वय असताना सुद्धा देशाला एक योग्य मार्गदर्शन करणारा नेता आत्मक्लेश करतोय आणि म्हणून मी आभार व्यक्त करण्यासाठी, तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी मी या ठिकाणी आलो, असे उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणाले. ते हे पण म्हणाले की निवडून आलेल्या लोकांना वाटायला की आम्ही कसं निवडून आलो आणि निवडणूक हारलेल्या लोकांना वाटायला की आम्ही कसं काय पडलो, कुणाचाच कुणाला मेळ नाही. एवढा महाघोटाळा ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये झालाय. मागील 10 वर्षापासून ईव्हीएम मशीन बंद करा अशा मागण्या आहेत. मग भाजपाच्या लोकांना ईव्हीएम मशीन चालू ठेवण्याचा हट्ट का? कारण त्यांचं कार्यच नाही असं विरोधकाचं मत आहे आणि म्हणून ईव्हीएम मशीन बंद झाली की भाजपचा सुपडा साफ होतोय अशा पद्धतीचा समज महाविकास आघाडीचा आहे.
आणि खरंच पाहायचं म्हणलं तर जगातल्या विविध देशांनी ईव्हीएम मशीन बंद केली. जर्मनीनं, आयर्लंडनं, अमेरिकेनं, जपाननं, इटलीनं, अशा विविध देशांनी या ईव्हीएम मशीनला हद्दपार केलं, बंद करून टाकली ती मशीन. मग ज्या देशाने ही ईव्हीएम मशीन तयार केली त्या देशामध्ये सुद्धा बॅलेट पेपरवर मतदान घेतलं जात आहे. आणि भारतामध्ये एवढा भाजपाचा हट्ट का? ईव्हीएम मशीनवरच मतदान घ्यायचं? हे महाघोटाळे करता येतात म्हणून. आणि जर ईव्हीएम मशीन बंद झाली तर महाघोटाळे करताच येत नाही, हे त्यांनी ओळखलंय. म्हणून नेमकं ईव्हीएम मशीन बंद का केली जात नाही? पूर्ण देशाची मागणी असताना कित्येक ठिकाणी मतदान झालं त्याच्यापेक्षा एक 400, 500, 1000, 1100, 1200 मतदान जास्त मोजलं गेलं. असे 76 लाख मतदान अधिकचं मोजलं गेलं. कित्येक विद्वानाने लिहिलं की 2 कोटी मतदान अधिक झालं, करून घेतलं. अशा विविध घटना या महाराष्ट्रामध्ये याच विधानसभेमध्ये झाल्या. साधा साधा प्रश्न आपण आपल्या मनाला विचारूया. शरदचंद्रजी पवार यांनी लोकसभेमध्ये अवघ्या 10 जागा घेतल्या होत्या आणि 10 जागामध्ये 8 जागा निवडून येतात शरदचंद्रजी पवारच्या. आणि यावेळेस 80-84 जागा शरदचंद्रजी पवारने लढवल्या आणि त्यांच्या पदरात पडतात फक्त 10. हे तुम्हाला योग्य वाटतं का? राज्यभरामध्ये शरदचंद्रजी पवारच्या पक्षामध्ये प्रवेश घेण्यासाठी रीघ लागली होती. हजारो कार्यकर्त्यांनी प्रवेश केलाय. हर्षवर्धन पाटलासारखा माणूस पडतोय, बाळासाहेब थोरातासारखा सहकार क्षेत्रामध्ये नावाजलेला माणूस पडतोय, पृथ्वीराज चव्हाण हे इमानदार व्यक्ती म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळखलं जाते, प्रामाणिक नेतृत्व म्हणून, ते सुद्धा पडत आहे.
कित्येक लोकांचे नाव सांगावे की जे पडूच शकत नव्हते ते पडले. हे पराक्रम ईव्हीएम मशीनचा आहे. सेट कशी केली, कशा पद्धतीने मतदान केलंय. कित्येक तर ठिकाणी समान मतं दिसतात. एका मतदारसंघातले समान मतं दुसऱ्या मतदारसंघामधले समान मतं निवडून आलेल्या उमेदवारामध्ये. आमच्या धाराशिव मतदारसंघ, धाराशिव आणि कळंब मतदारसंघ आणि तुळजापूर मतदारसंघ, धाराशिव कळंब मतदारसंघामध्ये कैलास पाटील निवडून आले आणि तुळजापूर मतदारसंघामध्ये राणा जगजित सिंह पाटील हे निवडून आले. या दोघांचे निवडून आलेले मत बघा, आघाडीचे जवळजवळ बरोबरीचे आहेत, जवळजवळ. हे सेटिंग कशा पद्धतीचे आहे, का ठरवून केलंय, हे संशय येण्यासारखं आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रातली ही विधानसभेची निवडणूक संशयास्पद आहे. बाबा आढाव या सामाजिक कार्यकर्त्यांनी ईव्हीएमच्या विरोधामध्ये आंदोलन छेडण्याचा पवित्रा घेतलेला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेनं हा पवित्रा घेतलेला आहे. मल्लिकार्जुन खरगे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी हा पवित्रा घेतलेला आहे. अशा विविध छोट्या मोठ्या पक्षाच्या नेत्यांना हा पवित्रा घेतला आहे. हे आंदोलन तीव्र जर नाही झालं तर या आंदोलन छेडतो म्हणणाऱ्या लोकांना इथून पुढं 50-60 वर्षे सत्तेतच येता येणार नाही. कारण हा मशीनचा महाघोटाळा आहे आणि हा महाघोटाळा बंद झाल्याशिवाय, बॅलेट पेपरवर मतदान घेतल्याशिवाय तुम्हाला सत्तेत येताच येणार नाही. हे तुम्ही पक्क लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. आता एकमेकाची टांगडी वडली, एकमेकाचं काम नाही म्हणून लोक हारले, तुम्ही चॅलेंज करा. अजित पवार म्हणाले काल, बाबा आढाव यांना भेटाय गेल्यानंतर अजित पवार म्हणाले, लोकसभेला आमची हार झाली, आम्ही ती हार पचवली, आता तुमची हार झाली, तुम्ही ती पचवली पाहिजे, शेवटी लोकशाही आहे, असं ते सावसुदीनं म्हणाले. पण आमच्या या महायुती आघाडीने, महायुतीने हा घोटाळा केलाय असं कसं म्हणता येईल?
त्यांना तर वाटत असेल का माझ्या 41 जागा विधानसभेला येतील? ज्या शरदचंद्रजी पवारने 80-84 जागा लढल्या त्याला 10 मिळाल्या आणि अजित पवारांनी मोजक्या जागा लढल्या आणि 41 जागा मिळाल्या. एकनाथ शिंदेना 56 जागा मिळाल्या. आणि ज्यांनी या राज्यामध्ये फोडाफोडीचं राजकारण केलं, मराठीचं आंदोलन चिरडून टाकलं, शेतकऱ्याला भाव मिळाला नाही, सोयाबीनचा भाव वाढवला नाही, कमी केला. 5000 शेतकऱ्यानं या महाराष्ट्रामध्ये आत्महत्या केल्या. असे असताना फोडाफोडीचं राज्य करून करून फोडा झोडा आणि राज्य करा असं म्हणणारे आणि तशी खेळी करणारे देवेंद्र फडणवीस यांच्या भाजपाच्या 132 जागा येतात कशा? ज्या वेळेस नरेंद्र मोदी 2014ला त्यांची देशभर लाट होती त्यावेळेस सुद्धा 123 जागा आल्या होत्या. 2019ला 105 जागा आल्या होत्या आणि लगेच 2024ला कसलंच काम नसताना भाजपाच्या विरोधामध्ये महाराष्ट्रात देशात लाट असताना, अरे देशातल्या लोकशाहीमध्ये लोकसभेला नरेंद्र मोदी सारख्या माणसांना 400 पारचा नारा देऊन सुद्धा 240 वर आउट व्हावं लागलं. आणि तुमच्या जागा प्रत्येक चॅनलनं दाखवल्या, 80 जागा येत्याल, 70 जागा येत्याल, 85 येत्याल. काँग्रेसच्या 50, 55, 60 दाखवल्या. हा फरक चॅनलचा बरोबर होता. थोड्याफार फरकानं विरोधी पक्ष कमी जागा घेईल, तुमचा पक्ष सत्तेत असल्यामुळे जास्त जागा घेईल, हे बरोबर होतं. पण निकाल एकदम महाविकास आघाडीच्या पूर्ण विरोधात. तुम्ही महाविकास आघाडीला अवघ्या 46 जागेवर आउट करू शकत नाहीत.
काँग्रेसच्या 56, 65, 70 अशा जागा दाखवल्या गेल्या. शरदचंद्रजी पवारच्या 50, 60, 55 अशा जागा दाखवल्या गेल्या. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या 50, 55 अशा जागा दाखवल्या गेल्या. या जागा सगळ्या जर मोजल्या गेल्या तर 150च्या जवळपास जागा चालल्यात. म्हणजे सरकार ह्यांचं येईल असा विश्वास होता त्यांना. तुम्ही 46 जागा, हे संशयास्पद आहे. प्रत्येकाला प्रश्न पडला आहे. आणि म्हणून या देशामध्ये एक क्रांती निर्माण झाल्याशिवाय, ईव्हीएम मशीन बंद झाल्याशिवाय या देशातल्या राज्यातल्या मतदान करणाऱ्या लोकाला समाधान वाटणार नाही. नाहीतर मतदान करायला सुद्धा येताना माणसं भीत राहणार. काय उपयोग आहे मतदान केलं की भाजपालाच जर त्याचा फायदा होत असेल? जो पक्ष कधीच सत्तेत येऊ नये असं आम्हाला वाटतंय तेच जर येत असेल तर मतदान का म्हणून करायचं, असा प्रश्न जनतेला पडल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही जर बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठी या देशामध्ये तीव्र जन आंदोलन छेडल्याशिवाय तुम्ही सत्तेतच येऊ शकणार नाही विरोधक. म्हणून भाजपाच्या विरोधात आणि ईव्हीएम मशीनच्या विरोधामध्ये देशव्यापी जन आंदोलन छेडलं तरच तुम्हाला न्याय मिळणार आहे, अन्यथा न्याय मिळणार नाही. असंच आता प्रत्येक मतदाराचं मत झालंय. तर बघूया विरोधक हे तीव्र आंदोलन छेडणार का आणि ईव्हीएम मशीन बंद करणार का? बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठी या भाजप सरकारला भाग पाडतील का ते पाहूया. हे करणाऱ्या क्रांतीवर ते अवलंबून आहे. ते क्रांती कशी करतील, जन आंदोलन कसं छेडतील याच्यावर ते अवलंबून आहे. तर बघूया कशा पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये ईव्हीएम मशीन बंद करण्याच्या विरोधामध्ये आंदोलन छेडणार ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.